चल,
क्या हुआ?
उसका ऑपरेशन हो गया. कोण आहे वरती कमेंट करा.
मासे पाहिजे कुणाला? मासे, मच्छीवाला म्हणतात ते, मच्छीवाला. बिल्डिंगच्या खाली आले की छोड़ के हम अपनों को सपनों में खो जाए. कमेंट करा कोण कोण आहे वरती. ते मंदिर आहे बघा, मंदिर. असे नारळ काढून ठेवतात सोसायटीमध्ये आणि तेच लोक घेऊन जातात आणि तेच लोक विकतात. सत्तर ऐंशी ऐंशी रुपयाला. हे बघा कबूतर. ओ my God. कोण कोण आहे कमेंट करा. अमोल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे अमोल दादा लाईव्हमध्ये. अमोल दादा दोन तीन दिवस झाले वाट बघत होते तुमची लाईव्हला. मेंबरशिप कधी घेतली <laughs> माहीतच नाही मला. त्या दिवशी अमोल दादा <clears throat> असंच मी चॅनल चेक करत होते, म्हणजे किती गोळा झाली डॉलर वगैरे. मग नंतर मेंबरशिपमध्ये गेले तर तुमचा दिसला दोनशे एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप. <laughs> Thank you Amol दादा. तेव्हा घेतली ताई. अच्छा, माहितीच नाही मला तुम्ही मेंबरशिप घेतली. मग नंतर दाजींना संध्याकाळी दाखवलं, म्हणलं अमोल दादाने मेंबरशिप घेतली बघा. <clears throat> Membership वाल्यांसाठी वेगळी पण लाईव्ह असते ना. काही विषय नाही. विषय आहे का मग अमोल दादा? माशेवाला बघितला का?
आता मासे खूप स्वस्त आहे, विषय नाही. अमोल दादा, नाश्ता झाला का? नाश्ता वगैरे झाला? हो, जॉबवर चालले ना, जॉबवर चालले. हे बघा, जॉबवर निघाले. आज चालतच चालले. आज मीटिंग आहे, एवढं काही जास्त हे नाही आहे आणि अकरा वाजता पोहोचायचं आहे, त्याच्यामुळं चालत नाही तर मग मी रिक्षाने जाते. रिक्षाने सव्वीस रुपये लागतात माझ्या तिथून. म्हणजे तसं सव्वीसच आहे, सव्वीस म्हणजे रिक्षावाल्यांनी तर टाकलेलंच आहे ना सव्वीस अगोदरच. पहिले अठरा होतं, आता सव्वीस. पहिले अठरा, मग तेवीस आणि आता सव्वीस असं टाकलेलं आहे. नाश्ता वगैरे झाला का अमोल दादा? आणि बाळ कसं आहे? माझा ॲक्सिडेंट झालाय. ओ हो हो, मग कसं काय अमोल दादा, काय लागलं का? ॲक्सिडेंट कसा काय झाला? काही लागलं अमोल दादा? बापरे, काळजी घ्या. कसं काय झालं? कुठं निघालेले? कुठं निघालेले अमोल दादा? कसा काय झाला ॲक्सिडेंट? थोडं फ्रॅक्चर आहे, भिण्याचे काही कारण नाही. अच्छा, हो, फ्रॅक्चर कुठं आहे? हाताला? हो, पण मग कसं काय झालं अमोल दादा? ॲटोवाल्याने उडवलं. अरे बापरे. हे ना खरंच अमोल दादा, हे गाडीवाले जे असतात ना, रिक्षावाले, परत मोठ्या ट्रकवाले, ते स्वतःचा तर विचार करतच नाही, पण समोरच्याचा पण विचार करत नाही. त्यांना का बिचारांना फॅमिली नसते की काय? बरं म्हणून बरं ना अमोल दादा, थोड्यामध्ये निभवलं, नाहीतर खरं किती पडलं असतं. ताई आपण वाच हो, ते तर आहे अमोल दादा, पण लोक किती मूर्ख असतात ना बघा की. मी पण अशीच मागं रस्ता क्रॉस करत होते एकदा आणि टू व्हीलरवाला एवढा फास्ट आला, म्हणजे तो कळलंच नाही मी थांबू का काय. त्याने मला डायरेक्ट उडवलं ना, खूप लांब पडले होते. पण देवाची कृपा एवढी की मला खरचटलं सुद्धा नाही दादा साधं. नंतर फक्त दोन दिवसांनी जो हात गाडीला लागला होता तोच हात दुखत होता फक्त.
तब्येतीची काळजी घ्या. फ्रॅक्चर कुठे आहे? पायाला आहे का हाताला आहे अमोल दादा? घरच्यांना तर टेन्शनच आलं असेल. छातीवर, बापरे बाप, छातीवर. हम्म, हम्म. काळजी घ्या, काळजी घ्या. छातीवर म्हणल्यानंतर हेच आहे दादा. काळजी घ्या व्यवस्थित, गोळ्या वगैरे खा. खरं ना, लोक खूप मूर्ख असतात. गाडी चालवताना जरा पण विचार करत नाही. त्यांचा पण नाही, दुसऱ्यांचा पण नाही. जाताही आरामात जॉबवर. हो हो हे काय आता थोडं म्हणजे अजून दहा मिनिटं लागतील मला असं वाटते पोहोचायला. माझ्या तिथून वीस मिनिटं लागतात दादा पोहोचायला. म्हणून मग मी लाईव्ह चालू केली. म्हणलं बोलत बोलत मग काही आठवत नाही ना. बोलत बोलत जास्त काही आठवत नाही. सोप सोप नमस्कार सोप, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. सोप म्हणजे कोण? आंघोळीचा सोप. तेवढा व्यायाम होतो काय? नाही, ते तर आहेच. पण एरियात पण चालतच जातो अमोल दादा आम्ही. व्यायाम भरपूर होते हो, पण वजनच कमी होत नाही माहिती आहे का? व्यायाम व्यायामाचं काही विचारूच नका चालण्याचं. तेवढे मॉर्निंग वॉकवाले पण चालत नसतील माहिती आहे का? बाबा नायक आहे बाबा, खरंच अमोल दादा भारी आहे. त्या दिवशी मी म्हणले कोण आहे बरं, एक एक I D. संदेश दादा जय भीम, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. संदेश यमियन, संदेश यमियन, वन टाईम जेवण करा. वन टाईमच जेवण असते आमचं. हो. दुपारी चार वाजताच जेवायला. काय चालू आहे मुंबईमध्ये? मुंबईमध्ये काही नाही चालू. संदेश कोण? संदेश बाय ताई काळजी घ्या. हो अमोल दादा, तुम्ही पण काळजी घ्या. बाय बाय, काळजी घ्या, गोळ्या वगैरे खा. इथं माझा भाऊ राहते अमोल दादा मोठा, चौथ्या फ्लोअरला.
लाईव्ह टाईम परत केव्हा आहे? लाईव्ह दुपारी तीनच्या नंतर, घरी गेल्यानंतर. जंक फूड अवॉइड. हा, जंक फूड वगैरे नाही आवडत जास्त, नाही खात मी जंक फूड. मी नागपूरवरून आहे. हो का संदेश दादा? बरं बरं, thank you so much सांगितल्याबद्दल. Bye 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 Amol दादा, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी. हम्म. हो, मुंबईला राहते सोप दादा, मुंबईला राहते. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? हम्म, हो ताई. कुठे कुठे म्हणजे मीरा रोड, मीरा रोड. लाईव्हला लाईक करा. मुंबईला धम्मयात्रा निघाली आहे नागपूरवरून. हो का? अरे वा, मस्त की. पुणे, अच्छा सोप दादा पुण्यावरून आहात का? Thank you thank you. Mumbai बंद केली. हा, इकडं नाही, ते तिकडं आहे, चर्चगेटच्या इकडं. मुंबई महानगरपालिका आहे ना मेन, तिकडं. तू पण काळजी घे. हो हो अमोल दादा, नक्की नक्की. बस आता थोडंच दूर आहे. सोपदादा म्हणतात हो, बरं बरं. नाश्ता वगैरे झाला का सोपदादा तुमचा? नाश्ता, चहा? जॉब, हो जॉबला चालले पो. हम्म. ठाण्याला काही नाही ना? नाही नाही, ठाण्याला काही नाही आहे दादा, ठाण्याला नाही, तिकडंच आहे ते, चर्चगेटच्या इकडं. शिट. लाईक करा. संदेश दादा म्हणतात प्रॉब्लेम नाही. नाही, प्रॉब्लेम नाही ठाण्याला, <coughs> फक्त एवढंच आहे, ट्रॅफिक भरपूर आहे. पण म्हणजे मुंबईमधली पण लोक सामील होतात ना त्या मोर्चामध्ये, तर येणारी जाणारी लोक, परत लेट झालेली लोक, भरपूर ट्रॅफिक आहे. काल दाजींना जवळजवळ अर्धा तास लेट झालं. रस्त्यावरून चालताना व्ह्यूजसाठी मोबाईल घेऊन चालू नये. नाही हो दादा, असं काही नाही. मला बोलत बोलत मला रस्ता नसता हे झाला ना, कळलं नाही रस्ता म्हणजे कधी मी पोहोचले. नाही तर तसं चालत आले असते तर खूप असं वाटलं असतं. मी नगरपालिकेत जॉब करते. नगरपालिकेचं आरोग्य केंद्र असते ना, तर आरोग्य केंद्र आहे ना त्याच्यामध्ये. पण काही मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो का असं वाटते? नाही होऊ शकत. लालबाग गणपती दर्शन करायला किती वेळ लागतो? नाही, ते नाही माहिती दादा, कारण आम्ही जात नाही आणि कधी गेलो पण नाही. मस्त गाव, मस्त गाव, गव्हर्मेंट जॉब. हां हां, मस्त गव्हर्मेंट जॉब. हम्म.
Your name, माझे नाव याच्यावर येत नाही का यूट्यूबला? यूट्यूबला काय नाव येते? म्हणजे आता लाईव्हला आले ना, ठीक आहे, मग मी येऊ शकतोय ना. वा वा, धम्मयात्रेत येऊ शकता ना दादा तुम्ही. धम्मयात्रेत बाकी सगळे लोक आहेत म्हणल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. हम्म लाईक करा सर्वांनी लाईव्हला, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चालताना असं बोलत बोलत चालले ना, मग काही कळलं नाही मला कधी आले सेंटर. नाही तर मग तसे जर आले असते ना, कळलं असतं. मराठी मुलगी मुंबई काय तर, अच्छा अच्छा, मुंबईची मराठी मुलगी. माझं नाव विद्या आहे दादा. Vidya Tayade Vlogs म्हणून चॅनल आहे, पण त्याचं जे हँडल असतं ना ते मुंबईची मराठी मुलगी. केलं लाईक, मिळालं का? हो, चार लाईक आहे दादा. आलं असेल, केलं असेल. सबस्क्राईब पण करा नवीन आहात तर. मी कुठं जॉब करते मी दाखवते माझं सेंटर, लांबून असंच दाखवते. चालत आलो की बोलत बोलत आलो ना आपण चालत, आपल्याला कधीच रस्ता आठवत नाही. नाहीतर मग कधी येईल कधी येईल. क्रांतिकारी जय भीम संदेश दादा. नवीन आहात चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye, okay okay, bye bye bye. उद्या येणार आहे मी. हो का, बरं बरं. हे बघा इथं जॉब करते मी, आयडियल पार्क आरोग्य केंद्र. हम्म.
जाम का होएगा.